आहे.
धन्यवाद धन्यवाद रामदादा, लाईव्ह मध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रामदादा म्हणतात नमस्कार नमस्कार रामदादा. रामदादा जेवण झालं का? रामदादा म्हणतात लाईक डन. धन्यवाद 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 रामदादा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव, हर हर महादेव. रामदादा, रामदादा जेवण झालं का? आणि रानात गेले का तुम्ही रामदादा? सकाळी कुठे गेले होते? रामदादा म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव दादा, हर हर महादेव. आम्ही इकडे रानात आले बरं का रामदादा. ऊसाची लागवड चाललेली आहे थोडी.
उसाची लागवड चालली आहे.
एक पाच दहा मिनटं घेतलाय लाईव्ह, म्हणलं घ्यावा. वीस मिनटं लाईव्ह घेणार रामदादा. तुम्ही नाही आले सकाळी लाईव्ह ना? रामदादा आले नव्हते ना?
हो, झालं जेवण. धरा हातात. आता तुमचे.
हा, धन्यवाद धन्यवाद. रामदादा म्हणतात मी आज ड्युटीवर आहे. हो हो का?
मी आज
चांगले आहे, चांगले आहे रामदादा. आणि संगीता ताईंना म्हणा लाईव्ह घ्या ना तुम्ही थोडा का वेळ आता. संगीता ताईंचा लाईव्ह किती वेळ टायमिंग असतं काय त्याचं? संध्या ताईंनी लाईव्ह आज गेला नव्हता का रामदादा? नाही हो, सकाळी कामात व्यस्त होतो हो माऊली. हो का? हो, त्या तुमची आठवण काढली होती आम्ही, म्हणले रामदादा नाही आले. अं, मला संगीता ताईंनी सांगितलं, म्हणले रामदादाची लाईव्ह चालू झाली, मग मी माझी बंद केली आणि आलो लगेच तुमच्या लाईव्हला ना रामदादा.
खाली.
असं ठेव. चल. खाली ठेव, खाली ठेव. हां.
कमी देण्याचा.
रामदादा म्हणतात काय चालले आहे हो शेतात माऊली? हो, शेतात अशीच मोटर चालू केले रामदादा, पाणी सोडलेले मकव आणि बसलोय तिथं. रामदादा म्हणतात काय चाललं आहे शेतात हो माऊली? हो ना, शेतातली कामं असतात माऊली दादा बरीचशी. आता शेतात काय सारखे सारखे कामच आहे, तुम्हाला तर माहिती आहे.
संगीता ताई, तुम्ही लाईव्ह चालू करा. संगीता ताई, आता लाईव्ह कोणाचा नाही, लाईव्ह चालू करा तुम्ही. आम्ही येतो रामदादा, आम्ही मी थोडा वेळ बंदच करतो मग. रामदादा संगीता म्हणतात लाईक डन, धन्यवाद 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 संगीता ताई. रामदादा म्हणतात हो आम्ही पण सोडलं काल जवळीला पाणी.
लाईट वाढलीच नाही.
हो ना, आता सोडावंच लागेल. रामदादा म्हणतात संगीता ताई नमस्कार. आणि दीपाताईंचं आगमन झाले. दीपाताई लाईव्हमध्ये तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. दीपाताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार ताई. दीपाताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद धन्यवाद. रामदादा म्हणतात बाई खरंच का हो संगीता ताई. संगीता म्हणतात राम राम तात्या भाऊ नमस्कार हो. नमस्कार नमस्कार.
नको हो म्हणतात.
संगीता म्हणतात नको हो. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ताई, ठीक आहे, धन्यवाद. आणि दीपाताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार. सर्व ताई दादा मध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि दीपाताई झालं का जेवण? जेवण झालं का?
समिंद्रा.
आणि ऊस उतरून निघाला, ऊस निघाला का ताई उतरून?
हम्म.
पाणी देण्या एवढी मोठी झाली का जवारी? हो नाही नाही, बारीक जवारीला पाणी द्यावं लागतं ताई. काय होतं, बारीक जवारीला पाणी दिलं ना मग ती ती आवळती बरं का, आवळती बारीकपणाने जवारी आवळली ना पुढं जात आणि काय होत नाही तिला बरं का.
राहून नाही खाली.
आणि रामदादा म्हणतात नमस्कार सुमिंद्रा दादा. नाही रामदादा, ताई त्या आपल्या दीपाताई आहे रामदादा. आणि दीपाताई म्हणतात सुरू आहे जेवण दादा. हो का, चालतंय चालतंय. सारिकाताईंचं आगमन झाले. सारिकाताई तुमचं लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. सारिकाताई म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार ताई, नमस्कार. आणि सारिकाताई म्हणतात लाईक केले आहे, धन्यवाद ताई धन्यवाद. आणि सारिकाताई म्हणतात लाईक केले आहे लाईव्हमध्ये. सा सारिकाताई तुमचं सहर्ष स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. रामदादा म्हणतात का हो ताई साहेब घ्या की लाईव्ह. सारिकाताई म्हणतात जेवण झालं का? हो जेवण झाले ताई. सारिकाताई म्हणतात कशा आहात दादा? कामं चाललेली आहे ताई रानामध्ये थोडी. आणि सारिकाताई म्हणतात दीपाली ताई नमस्कार. का त्याला टेम्परेचर लागत बरं का उतारा उतरासाठी लय पाणी नाही ना, तुम्हाला सांगतो उतार चांगला होणार नाही. पाणी तुम्ही लय सोड नका. पा दोरा आता थंडी पडलेली, थंडीत ऊस आहे ना तुम्हाला सांगतो सेटिंग होत नाही, त्यासाठी ना टेम्परेचर लागतं बरं का त्याला.
थंडी पडली म्हणा आता.
थंडी आता थंडी पडत आहे बरं का. आणि दीपाताई म्हणतात शुभ सकाळ. रामदादा म्हणतात घ्या की हो संगीता ताई साहेब लाईव्ह.
हम्म.
हो ना, मी तेच बोललो संगीता ताई लाईव्ह घ्या तुम्ही. आणि टायमिंग सांगा मग कधी घेणार आहे?
लाईव्ह कधी घेणार आहे? टायमिंग सांगा मला. रामदादा म्हणतात घ्या की हो संगीता ताई साहेब लाईव्ह. धन्यवाद धन्यवाद सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि दीपाताई पाणी लय देऊ नका, एकदा पाणी दिलं होतं याच्या अगोदर का तुम्ही को उलट ऊस आहे ना कोरड्यात टाकायला लागत होता ताई, आणि कोरड्यात गाडून पाणी पाण्यात दाबलेलं. संगीत म्हणतात संगीता ताई नमस्कार. ऊस पाण्यात दाबला आहे का तुम्ही का असं टिप माती आड केलेला आहे तो?
रोप लावले असते.
नाही, रोप नाही, शहाऐंशी झिरो बत्तीस लावला त्यांनी.
बियाणं.
संगीता म्हणतात नमस्कार ताई. आणि कोरड्यात गाडलाय हो दादा. हो हो कोरड्यात गा गाडला मग या पाणी दे फक्त बरं का. आता थंडी मी उतार चांगल्या पद्धतीने निघन बरं का. गॅप टाकलेला आहे मध्ये का टक्कर दिलेली आहे ऊसाला मध्ये? गॅप गॅप आहे का टिपऱ्या टिपऱ्याला गॅप आहे का त्याला टक्कर दिलेली आहे?
विचारलं नाही नाही.
रामदादा म्हणतात चला चला तर बाय बाय सर्वांना. रामदादा का हो तुम्हाला का? संगीता म्हणतात दाजींना विचारले नाही त्यामुळे मी लाईव्ह घेत नाही, सॉरी सॉरी सॉरी. हो का,
<laughs>
ठीक आहे ठीक आहे, पण घेत जायचं ताई थोडा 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 थोडा. धन्यवाद धन्यवाद सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
थाप लिंक.
बघ ज्याला अडचण ते आज आपल्या सोबत नाही, बघदा होणार म्हणजे होणारच. निलेश लंके हो का? मग आपल्या याला लिंबेला बघता होणार. आणि दीपाताई म्हणतात दीपाताई म्हणतात आठ इंच गॅप आहे, आठ होय.
मग ज्यांना ज्यांना अडचण आहे ते आज आपल्या सोबत नाही.
दीपाताई म्हणतात आठ इंच गॅप आहे दोन्ही टिपरे दादा.
आठ इंच मग पापा ते मग मापात गॅप आहे.
हां दोन डोळ्यावर लावायचा ना ताई.
आता आपण काय ऊस लावला नाही.
आपण मी ते सांगतो ना ताई, कसं लावलाय, कशी पद्धत आहे तिकडं. रामदादा म्हणतात काम आहे हो माऊली, दुटीवर आहे हो आज साहेब लोक आहेत आजूबाजूला. हो का, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. आणि एक व्हिडिओ करीन ऊस लागवडीवर दादा. हो हो करा बरं. दोन डोळ्यावर लावलेला आहे, शहाऐंशी झिरो बत्तीस आहे ना, दोन डोळ्यावर लावला का एक डोळ्यावर? दोन डोळ्यावर लावावं.
एक डोळा लागवड आहे. एक डोळा
एक डोळ्याला अवघड आहे.
नाही नाही ना, शहाऐंशी झिरो बत्तीची एक डोळ्यावर ताई लागवड कशी काय काय केली? आणि ते त्या त्या टिपऱ्याचा डोळा समजा एखाद्या बारला काही उतार होत नाही, काही नाही होत, तो दोन डोळ्यावर लावावा लागत होता. एखादा जरी डोळा जरी फेल झाला ना तर दुसऱ्या याच्यातून कॉम निघत आहेत ना. दोन्ही ओळीत दहा फुटाचे अंतर आहे. हं?
हम्म.
दोन्ही ओळीत दहा फुटाचे अंतर आहे का?
हम्म.
दोन्ही ओळीमध्ये दहा फुटाचं अंतर आहे. एवढं गॅप आपल्याकडे नाही एवढं अशी लागवड करते.
बरोबर आहे.
हा हा, आणि हवा पोचते ना त्याला मध्ये.
पट्टा पद्धत आहे ती. लय हवा बस बाद.
हा
मोबाईल
हा
आवाज कमी करा म्हणजे.
दोन ओळीत दहा फुटाचे अंतर आहे. दोन ओळीमध्ये दहा फुटाचं पट्टा पद्धत. मग काय काय डबल लावायच्यात कसं?
मोबाईल
दोन बाजू दोन परत मध्ये दोन मोकळं सोडून दिलं.
दोन, हा दोन साऱ्या काढायच्या. हा आणि पुन्हा मोकळ्या सोडायच्या, मग मध्ये पट्टा डायरेक्ट आणि पुन्हा दोन.
लॉक काढून द्या बरं.
हा
तसं पण मस्त भारी होते. प- माती लई लागत आहे त्याला मस्त भरपूर.
हा
लॉक द्या ना काढून. एक कमेंट टाकेल ना लॉक ते. कमी.
आज व्हिडिओ करते दादा, बघा आमचा कसा झाला. हो हो, नक्कीच नक्कीच व्हिडिओ करा, मी पाहीन.
एक डोळा अवघड आहे. आवाज आवाज.
दादा तुम्ही पण बनवा व्हिडिओ, पाहता येईल मला म्हण. हो हो, नक्कीच नक्कीच. आमच्या पटापद्धत नसते ताई, चार फुटी सरी असते डायरेक्ट रेग्युलरमध्ये, डायरेक्ट रेग्युलर सरी असते ताई, चार फुटी सरी. आणि आणि पप्पू दादांचं आगमन झालं आहे. पप्पू दादा म्हणतात लाईक डन नंबर. धन्यवाद धन्यवाद पप्पू दादा, लाईव्हमध्ये तुमचं सरचे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. म्हणतो ओके बाय दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद धन्यवाद. पप्पू दादा तुमचं जेवण झालं का?
बकर नेले असेल पाण्यावर आता.
किरण दादा जाग बंद झाले. किरण दादा म्हणतात धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. किरण दादा तुमचं लाईव्ह मध्ये सरसे स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुमचा बहुमूल्य वेळ काढून आल्याबद्दल लाईव्ह मध्ये तुमचं सरसे सरसे स्वागत, हार्दिक अभिनंदन.
जरा लाईक वाढवा जरा.